ज्यांना रेल्वेमध्ये नोकरी करायची इच्छा आहे आणि त्यांना फॉर्म भरता आला नव्हता बावीस तारखेपर्यंत, तर त्यांच्यासाठी एक न्यूज घेऊन आलो आहे मी. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आर आर बी ग्रुप डीच्या ज्या काही बत्तीस हजार जागा निघालेल्या आहेत म्हणजे नोकरीच्या, तर त्यामध्ये आपल्याला संधीचा फायदा घेता आला नाही बावीस तारखेपर्यंत, म्हणजे कालपर्यंत. आपल्याकडे काही डॉक्युमेंट्स कमी होत्या किंवा आपल्याला काहीतरी अडचणी आल्या आणि आपल्याला फॉर्म भरू शकलो नाही आपण, आणि आता आपण समजतोय की डेट संपल्या, म्हणजे बावीस तारीख लास्ट होती ना, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस लास्ट डेट होती. तर असं नाही आहे, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट नव्हती, म्हणजे होती पण आता ती डेट वाढवून देण्यात आलेली आहे. जवळपास सात दिवस वाढवून देण्यात आलेले आहेत. एक मार्चपर्यंत लास्ट डेट आहे. आता एक मार्चपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यामुळे माझी विनंती असेल सगळ्यांना, ज्यांनी कोणी फॉर्म भरला नाही किंवा ज्यांना फॉर्म भरता आला नाही, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स अपुऱ्या होत्या म्हणून फॉर्म भरू शकला नाहीत तुम्ही, तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे नेट कॅफे जवळ करा किंवा सायबर कॅफे जवळ करा आणि तुम्ही जाऊन फॉर्म भरा, किंवा तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमच्या जवळ कॉम्प्युटर असेल, तुमच्याजवळ लॅपटॉप असेल किंवा टॅब असेल, त्याच्यावरती तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त फॉर्म भरताना घ्यावयाच्या काळजी, त्या काळज्या घेतल्या पाहिजेत. जसे मी मागच्या दोन चार व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे की कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कोणत्या गोष्टीचा विचारही केला पाहिजे. त्या गोष्टींचा परत एकदा तुम्ही जाऊन ते व्हिडिओ जर बघितला नसाल बघितला असाल तरीसुद्धा परत एकदा रिव्हिजन करून घ्या किंवा परत एकदा बघून घ्या व्हिडिओ ते. त्यामध्ये मी माहिती देण्याचा, सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तरं सांगण्याचा त्यात प्रयत्न केला आहे. त्याच्यामुळे मी सांगेन की तुम्ही लवकरात लवकर ते व्हिडिओ पहा आणि फॉर्म भरून घ्या. जरी व्हिडिओ पाहिला नाही तरीसुद्धा तुम्ही गुगलवरती टाकून तुमच्या ज्या काय अडचणी आहेत, तुमच्या तुम्हाला ज्या काही शंका वाटत आहेत तर त्या गुगलवरती तुम्ही सर्च करून सुद्धा फॉर्म भरू शकता. तुम्ही वैयक्तिक फॉर्म भरला तरी सुद्धा चालतो, असं काही नाही की आपण वैयक्तिक फॉर्म भरू शकत नाही वगैरे. अडीचशे रुपये फी आहे. तुमचा जातीचा दाखला असेल तर सुद्धा चालतं. जातीचा दाखला म्हणजे S C, N T, O B C असेल, हे कोणतंही तुम्हाला त्याच्यात अतिरिक्त दहा पंधरा वर्ष तुम्हाला वाढीव मिळतात, वयाच्या अट्टेमध्ये वाढीव मिळतात. तर ते जाती दाखला असेल तर तुम्ही जोडा, फॉर्म नक्की भरा, पण सं संधीचा लाभ लाभ घ्या. कारण का अशी संधी सारखं सारखं वारंवार येत नाही, वर्षातून एखाद्या वेळेस येत असते ही संधी. कारण ही संधी फक्त दहावी पासवरती आहे, म्हणजे आपलं पुढं किती जरी शिक्षण झालं असलं तरीसुद्धा आपण जर दहावी पास असू तर आपल्याला सगळ्यांना हे फॉर्म भरता येणार आहेत आणि सगळ्यांना संधीचा सोनं करता येणार आहे. फक्त याची प्रोसेस थोडी कठीण आहे, म्हणजे फक्त फॉर्म भरलं म्हणजे नोकरी मिळाली असं होत नाही, तर अभ्यास करावा लागणार आहे, अभ्यास करून परीक्षा द्यावी लागणार आहे, परीक्षा देऊन इंटरव्ह्यू द्यावा लागणार आहे, इंटरव्ह्यूपर्यंत फिजिकल असेल, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन असेल, या गोष्टी कराव्या लागणार आहेत आणि मगच आपलं जॉब सिलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे यामध्ये जितका आपल्या कष्टाचा भाग येतो, जितका आपलं डेडिकेशन येतं, तितकंच आपल्या नशिबाचाही भाग येणार आहे. कारण नशीब ही आपलं लक पाहिजे, नशीब किंवा आपलं गुडलक म्हणतात, आपलं गुडलक आपल्यासोबत पाहिजे. आणि आपण जसं इतरांच्या बाबतीत चांगला विचार करतो तसंच इतरांनीही आपल्या बाबतीत चांगला विचार करतात असंच समजून आपण फॉर्म भरा आणि या संधीचा लाभ घ्या, संधीचा लाभ घेण्याचा प्रयत्न करा आणि एक गव्हर्नमेंट सर्वंट व्हा किंवा एक सरकारी नोकरदार बना.
ही विनंती करतो. तुमचे जे काही प्रश्न होते तर फॉर्म चुकला आहे, आता प्रश्न जे तुमचे होते तर ते आता आपण घेऊया. तर फॉर्म चुकला आहे किंवा फॉर्ममध्ये एखादं डॉक्युमेंट्स कमी आहे तर ते त्याच्यासाठी सुद्धा दोन दिवस दिलेले आहेत. म्हणजे दोन आणि तीन तारखेला तुम्ही एक तारखेला डेट संपणार आहे फॉर्म भरायची, पण दोन आणि तीन तारखेपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट्स चेंज करू शकता किंवा डॉक्युमेंट्स बदलू शकता. आणि जरी तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट्स आत्तासुद्धा अपुरं असेल, आत्तासुद्धा तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट्स अपुरं असेल तरीसुद्धा तुम्हाला चालू शकतं, तरीसुद्धा तुम्ही परीक्षेला बसू शकता, परीक्षा देऊ शकता तुम्ही. पण डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन ज्या वेळेला तुम्हाला बोलवतात ना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला, त्यावेळेला मात्र जे काही त्यांचे डॉक्युमेंट्सच्या अटी असतात, ज्या काही डॉक्युमेंट्स सांगतात ते, तर ते सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आवश्यक असतात. म्हणजे तुमच्याकडे जर डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्ही तिथं क्वालिफाय होत नाही, पण परीक्षेला तुम्ही क्वालिफाय होता, परीक्षा तर तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला पहिले म्हणजे प्रयत्न करायचा असेल तर तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट्स कमी असेल तरीसुद्धा तुम्ही करून घ्या, फॉर्म भरून घ्या, कारण तुम्हाला एक अभ्यास तरी येईल की म्हणजे नॉलेज येईल तुम्हाला की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा सरकारी परीक्षा कशा असतात, त्याची पद्धत कशी असते, ती परीक्षा द्यायची कशी असते, त्याच्यासाठी काय काय प्रोसेसमधून जावं लागतं, हे सगळं प्रोसेस करे कळेल तुम्हाला. जरी तुमचं सिलेक्शन होऊ दे नाही होऊ दे, पण तुम्ही एक प्रयत्न करून बघा. बाय चान्स झाला तर झाला सिलेक्शन, बाय चान्स आपल्या सोबत गुडलक असेल, बाय चान्स आपल्यासोबत नशीब आपला साथ देत असेल तर आपलं होऊ सुद्धा शकतं काम. त्याच्यामुळे असं नका समजू की माझ्याकडे एक डॉक्युमेंट्स कमी आहे आणि मला मिळणारच नाही, मला हेच होणार नाही. पण आत्ता डॉक्युमेंट्स नसू शकतं, पण पुढे येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे ते डॉक्युमेंट्स तुम्ही काढू शकता, तुम्ही उपलब्ध करून घेऊ शकता डॉक्युमेंट. त्याच्यामुळे तुम्हाला सांगेन की जे काही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असतील त्याच्यावरती फॉर्म भरून घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. परत अजून एक प्रश्न म्हणजे अडीचशे रुपये फी आहे, फी अडीचशे रुपये तुम्हाला भरावी लागणार आहे. परत रायटर रायटर कुणाला घेत आहे तो हे अजून स सगळे विचारत आहेत. तर रायटर तुमच्याकडे आत्ता जरी तयार असेल तरी तुम्ही तिथं फॉर्म भरताना सुद्धा ऑप्शन येतोय तिथे, तर तिथे तुमचं त्या रायटरचं डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करू शकता. म्हणजे डोमेशियल असेल किंवा बोनाफाईट असेल किंवा आयडेंटिटी असेल, त्याचं डॉक्युमेंट्स, त्याचं नाव, आधार कार्ड त्याचं अपलोड करू शकता तुम्ही. एखादं कुठलं तरी एक डॉक्युमेंट्स लागतं तिथं. एक लक्षात घ्यायचं की ज्या वेळेला रायटर आपण निवडत असतो किंवा रायटर घेत असतो तर रायटर आपल्यापेक्षा वयाने कमी असला पाहिजे. जर माझं वय पंचवीस असेल तर माझ्यापेक्षा एक दोन तीन वर्षांनी तो लहान पाहिजे, हे लक्षात घ्यायचं. कारण तिथं नंतर मग शंका येते आणि शंका उपस्थित झाली की आपल्याला ते तिथं अडचणी निर्माण होतात. तर ज्या चा पासष्ट टक्क्यावरील ज्यांना आरामात रायटर मिळतो, म्हणजे पासष्ट टक्केवरील दिव्यांगत्व ज्याचा आहे त्याला आरामात रायटर मिळतो, पण पासष्ट टक्क्याच्या आतील चाळीस टक्केपर्यंत असेल त्याला तीस मिनिटं वाढवून मिळणार आहेत, म्हणजे तासाला दहा मिनिटं वाढवून मिळणार आहेत. बाकीच्यांना एक तास आहे आर आर ह्याचा रेल्वे ग्रुप डीचा पेपर सोडवायला एक तास मिळणार आहे, पण आपल्याला तीस मिनिट एक्स्ट्रा मिळणार आहे. त्याच्यामुळे तीस मिनिटात आपण आरामात पेपर सोडवू शकतो. पेपर हा ऑनलाईन स्वरूपात असतो, म्हणजे कॉम्प्युटरवरती पेपर सोडवायचा असतो. मग ते चार विभागात असतं, जनरल नॉलेज असेल किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात, गणित असतं, करंट अफेअर्स असतात. या बाबतीत असे प्रश्न येतात. पंचवीस वीस पंचवीस मार्काला पेपर असतं, म्हणजे प्रत्येक विषयाला विभागून मार्क दिलेले असतात ते, पण ते एका तासात किंवा आपल्याला दिव्यांगांसाठी नव्वद मिनिटात आपण पेपर तो सोडवायचा असतो. या बाबतीत R R B group D जरी यूट्यूबला टाकला तुम्ही किंवा गुगलला टाकला, त्याचं फॉर्मॅट काय आहे किंवा त्याची पेपरची प्रोसेस कशी असणार आहे, तर सं संदर्भात किंवा त्याच्या संबंधित प्रश्न तुम्हाला हजारो प्रश्न मिळून जातील किंवा त्याच्या संदर्भात किंवा त्याच्या संबंधित एक दहा बारा व्हिडिओ तरी तुम्हाला आरामात मिळून जातील, त्याच्यावरून तुम्ही अभ्यास करू शकता. लो विजनसुद्धा यासाठी ॲप्लिकेशन करू शकतो रेल्वे ग्रुप डीसाठी, किंवा पूर्ण शंभर टक्के ब्लाइंड असेल तरीसुद्धा ॲप्लिकेशन करू शकतो, किंवा मग तुम्ही चाळीस टक्के दिव्यांगत्व असेल तरीसुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तुमच्याकडे कोणतंही सर्टिफिकेट असू दे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, टेम्पररी असू दे किंवा परमनंट असू दे. यात स तुमचा संभ्रम असेल की टेम्पररी असेल तर मी ॲप्लिकेशन करू शकत नाही का, तर हो करू शकता. नंतर ज्यावेळेला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुम्ही ज्या जाता किंवा ज्यावेळेला तुम्ही मेडिकलला जाता त्यावेळेला तुम्हाला परत एकदा चेक केलं जातं, तुमचं परत एकदा फिजिकल चेक केला जातो, तुमचा पूर्ण बॉडी चेकअप केला जातो आणि मगच तुम्हाला ठरवलं जातं की हा एलिजिबल आहे की नाही. पण जर आपण पहिल्याच पायरीला जर हार मानलो किंवा पहिल्याच पायरीला जर निगेटिव्ह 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 विचार करत राहिलो तर आपल्याला कुठल्याच गोष्टी मिळणार नाहीत. पण आपण पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याला सगळं काही मिळू शकतं, किंवा पॉझिटिव्ह विचार आपल्या मनात ठेवला, पॉझिटिव्ह वेने आपण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जर आपण चालत राहिलो तर आपल्याला सगळ्या गोष्टी मिळवणं सोपं जातं. त्याच्यामुळे डेट वाढलेली आहे, सात दिवस म्हणजे काय थोडे दिवस होत नाहीत, तर सात दिवसाचा फायदा घ्या आणि फॉर्म भरून घ्या. ज्यांना इच्छा आहे त्यांनी फॉर्म भरा, ज्यांना इच्छा नसेल त्यांनी फॉर्म भरू नका. ज्यांना अनुभव घ्यायचा असेल त्यांनी सुद्धा फॉर्म भरला तर चालेल, कारण एक अनुभव मिळतो आपल्याला, एक एक्सपिरियन्स मिळतो, एक पद्धत कळते की एक्झाम्स कशा असतात, गव्हर्नमेंट एक्झाम कशा असतात, कशा प्रकारचे प्रश्न पडतात, कशा प्रकारे तिथं एक्झाम घेतली जाते, कशा प्रकारे तिथं अभ्यास असतो, कशा प्रकारे तिथे विद्यार्थी येतात, हे सगळ्या गोष्टी समजू शकतात आपल्याला. त्याच्यामुळे जवळचं डिपार्टमेंट बघा, निवडत निवडता येते का, किंवा जवळच्या विभागातून फॉर्म भरता येते का बघा, फक्त अनुभव घ्यायचा असेल तर. आणि जर तुम्हाला खरंच नोकरी करायची असेल, खरंच ते जागा काढायची असेल तर व्यवस्थित अभ्यास करा. कुठे जागा जास्त आहेत, कुठे जागा कमी आहेत ते बघा. कुठे जागा जास्त असतील तिथे किती जणांनी फॉर्म भरलाय बघा. आपल्या मित्रमैत्रिणींना विचारा, तुम्ही कुठल्या विभागातून भरलाय, तुम्ही कुठून भरलाय, जातीचा दाखला जोडलाय का, उत्पन्न दाखला जोडलाय का, उत्पन्न दाखला पण जोडा. ई डब्ल्यू एसचा दाखला असेल तर तोही जोडा, जातीचा दाखला असेल तर तोही जोडा, अल्पभूधारकचा दाखला असेल तर तोही जोडा. हे दाखले जोडल्यामुळे आपल्यालाच फायदा होतो, आपल्याला मेरिट लिस्ट लागताना तिथं फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या आणि हे डॉक्युमेंट्स जर तुम्ही उपलब्ध करू शकत असाल तर उपलब्ध करा आणि ते डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करून फॉर्म भरला तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींना सोपं जाऊ शकतं, खूप साऱ्या अडचणी तुमच्या बाजूला होऊ शकतात, याची खात्री मात्र मी देऊ शकतो तुम्हाला. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. अजून काही प्रश्न पडत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचे उत्तर घेऊन येण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. आणि तुम्हाला सगळ्यांना ऑल the best देतो की रेल्वेची परीक्षा तुम्ही पास व्हाल किंवा रेल्वेचा फॉर्म तुमचा सक्सेसफुली भरला जाईल, त्यात काय अडचण येणार नाहीत. आणि तुम्हाला शुभेच्छा देईन की तुम्हाला ही जागा मिळेल किंवा या जागेसाठी तुम्ही एलिजिबल ठराल.
व्हाल. तिन्ही पोस्टसाठी फॉर्म भरू शकतो आपण, एका असं नाही, एकाच फॉर्ममध्ये तिन्ही पोस्ट आपण सिलेक्ट करू शकतो आणि फॉर्म भरू शकतो. काही चुकला असेल तुमचा फॉर्म भरताना मागे तर तुम्ही दोन आणि तीन तारखेला तुम्ही ते फॉर्म चेंजेस करू शकता, बदलू शकता, हे पण सांगतो परत एकदा. आणि डेट वाढवून मिळालेली आहे, बावीस तारखेला डेट संपणार होती तर ती एक मार्चपर्यंत डेट वाढवून गेलेली आहे. एक मार्च ते तीन मार्च तुम्हाला जे काही तुमचा फॉर्म चुकला असेल तर त्यात बदल करू शकता तुम्ही, अनेकदा सांगितलेलं आहे. आणि अजून काही शंका असतील तर मागे मागास सांगितल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये विचारायला नको विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.